प्रिय रियांश, तुझा वाढदिवस म्हणजे आनंदाचा झुळझुळ झरा, सळसळणारा शीतलवारा, सोनपिवळ्या उन्हातल्या रिमझिमणाऱ्या श्रावणधारा. प्रिय रियांश, वाढणाऱ्या प्रत्येक दिवसागणिक तुझं यश, तुझं ज्ञान, तुझी कीर्ती वृद्धिंगत होत जाओ आणि सुखसमृद्धीची बहार तुझ्या आयुष्यात नित्य येत राहो. सद्गुरू बाळूमामा तुला उदंड आयुष्य देवो हीच सदिच्छा. आमच्या सर्वांचा लाडका रियांश उर्फ रविराज मेघराज जाधव, बाळा, तुला तिसऱ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक आजोबा कमळाजी बप्पा, आई बाबा भाग्यश्री मेघराज, काका काकी शहाजी रेश्मा, वेदिका विकास, मनोहर आकाश, आत्या मामा दैवशाला दिनेश, प्रियांका कैलास, सत्यशीला शरद व रोहित कवले, आजी आजोबा मंजुळा हरिदास, अनया रुद्रा, देवांश, शिवांश, पवन, साक्षी, श्रुतिका, ईश्वरी, स्वराज, ऋतुजा, अजिंक्य, चैतन्य, रितेश, धीरज भैया जाधव व जाधव आणि कवले परिवार. आशीर्वाद आजी आई कैलासवासी सौभाग्यवती रतन कमळाजी जाधव.